भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार किरीट सोमय्या यांच्यावर सिल्लोड येथे हल्ला करण्यात आलेला आहे. किरीट सोमय्या यांनी ट्विट करून या संदर्भात माहिती दिली असून सिल्लोड येथे सहाय्यक जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर काही लोकांनी त्यांच्या गाडीवर आणि त्यांच्यावर हल्ला केल्याची माहिती त्यांनी सांगितली आहे. दरम्यान C I S F commando यांनी त्या क- लोकांना हाकलून लावल्यामुळे ते बचावले आहेत. सिल्लोड येथील हल्ल्यानंतर किरीट सोमय्या जळगावात आले असून पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांची ते भेट घेत आहेत. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये या संदर्भात त्यांनी या हल्ल्याची संपूर्ण माहिती दिली असून माझ्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे त्यांनी म्हटले आहे. माजी मंत्री अब्दुल सत्तार व काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हा हल्ला केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
And they were gone yesterday by the I B people, local police. जे महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार अपात्र लोकांनी, घुसखोरांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेण्याचा प्रयत्न केला, त्याच्या विरोधात माझा संघर्ष सुरू आहे. अठ्ठावीस ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. आज सिल्लोडमध्ये अशा अकराशे अपात्र लोकांनी बनावटी कागदपत्राद्वारा जन्म प्रमाणपत्र घेतले, त्याच्यासाठी मी आलो होतो आणि म्हणून काही डझन लोकांनी माझ्यावर हल्ला केला. पाच लोक माझ्या गाडीपर्यंत पोचले, गाडीवर पण त्यांनी हल्ला केला. केंद्र सरकारचे सी I S F कमांडोच्यामुळे मी सुखरूप जळगावला पोचलो आहे. मी सिल्लोड पोलिसांना सांगितलं की ते लोक इथपर्यंत पोचले कसे आणि ज्यांनी पण हल्ला केला त्यात उद्धव ठाकरे सेना असेल, काँग्रेसचे नेते असेल, एम I am असेल किंवा अब्दुल सत्तारचा राईट हँड असेल, त्यांच्यावर कडक कारवाई करावीच लागणार. सिल्लोड पोलिसांनी जेवढी सुरक्षेची काळजी घेतली पाहिजे ती घेतली का? की सिल्लोड पोलीस लोकल राजकीय नेत्याच्या दबावाखाली काम करते, ही चिंतेची बाब आहे. मी डी जी ऑफिसला सांगितलंय, अशा प्रकाराने जर मी घुसखोरांच्या विरोधात लढत असेल, बांगलादेशी रोहिंग्याच्या विरोधात लढत असेल आणि त्यावेळेला जर अशा प्रकाराने हल्ला करण्याचा प्रयत्न होत असेल, खेदाची बाब आहे. ठीक आहे, अकराशे मी पूर्ण एव्हिडन्सेस दिले, अकराशे लोकांनी नकली बनावटी कागदपत्र दिले, त्याला सिल्लोडचा उपविभागीय अधिकारी जन्म प्रमाणपत्र दिले, आता ते रद्द होणार आहेत. म्हणून काल पण त्या लोकांनी काहीतरी पाच सात पक्षाचे लोक, त्यात M I M, Congress, Uddhav Thackeray सेना नेते, अब्दुल सत्तारचे राईट हँड लेफ्ट हँड, त्यांनी निवेदन दिलं. आणि आज मला घाबरवण्यासाठी किंवा माझं तोंड बंद करण्यासाठी गाडीवर हल्ला, हे कमांडोमुळे मी वाचलो.
सिल्लोड असो की जळगाव असो, येथेही त्रेचाळीस लोकांनी बनावटी कागदपत्रद्वारा, बनावटी तहसीलदारचा आदेशद्वारा जन्म प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न केला होता. गुन्हा दाखल झाला आहे, परंतु जळगाव पोलिसनी त्या त्रेचाळीस लोकांवर कारवाई केली नाही आहे. त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी यासाठी आलो आहे.